काय तुला कळते? जाय आहे तर मुतून या जा.
मी जाते तर लक्ष ठेवा.
आणि एकदा सगळं सगळंच मुतून नेहमी ठेवून येशील नाही, म- म- परत म्हणशील अजून माझं मत आहे.
काय
जाय आहे तर जा, जबऱ्यात मुतून ये, जा.
बालम ए ती राहील, गाणं राहील.
काय तुम्हाला काय झालंय?
अहो, तू का पळत आली?
अहो काय सांगायचं,
तुमचं गाणं गाणं कुठं घ्यायचं आहे?
काय झाली?
तेच माहिती.
मला आवाज आला तिथं.
काय कसं?
पाणी!
ए
आज आबूश आहे, आज
सांगा
गाणं गाणं आलं पाहिजे आता.
आबूश आहे.
काय झालंय त्यांना? कुठं कुठल्या भूतान धरले बघा की.
आज तिथं जाऊन सहाला उभा राहायचं आहे.
असू दे, असू शेवटच आहे,
हाय हाय, गेला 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 गेला.
हे, लय चार वाजून गेले,
शेवटच आहे.
हे घ्या घ्या गाणं.
चार वाजून गेले त्या.
शेवटच आहे आता.
गाणं घ्या पाहिजे.
हे, अहो तसं नाही ते.
पाणी पाहिजे का?
हं?
थांबा जरा, पाणी पाजते.
हा. त्या पाच पाहिजे का? को- कोण आहे बघ,
कोण आहे बघ, बघा की तुम्ही मलाच का पुढे घालवताय?
कोण आहे बघ, मी बघतो कोण आहे.
गाणं घ्या.
आया.
आई, आई, भूत आहे भूत.
भूत आहे?
आई का बाबा, तू पुढं.
ना बाबा, मला
तू बघ कोण, तू बघ कोण आहे.
पोरगं आहे.
साहेबांनी आपणाला देवानं मूल दिले नाही, दिले नाही ते नाही ते हे आपणाला मूल सापडलं, बरं झालं.
हा? वय. कसा देवानं आपल्याकडे लक्ष दिलं सांग.
हं? काय देवानं लग्न लोकांच्या बा लोकांच्या बायका बका का गरवार व्हायला लागल्या आणि आपल्याला यात सुद्धा मूल होणार या नशिबाने प्रयत्न करतो, पण काय करायचं ना काही काय नाही.
हा? काय? अहो नशिबाचा खेळ असतो तो. कशाचा प्रयत्न करतो?
आता एक बार माझीच पिशवी धुवून घेतो.
जरा बघा बघ.
छाती भरदार होऊ दे म्हणाव, छाती भरदार होऊ दे म्हणाव, गाणं होऊ दे म्हणाव.
रघु ना छाती भरदार तेवढं गाणं.
छाती बरं झालं.
दिले ते याला दिले दुकानाला बी दिले.
काय?
झालंच पाहिजे.
अहो काय काय?
आज
हे हे घ्या घ्या, झालंच पाहिजे.
नाही होतंय होतंय दोन.
तुम्ही मला पुनरुपी जन्म दिलाय म्हणल्यानंतर आजपासून तुम्ही माझे वडील, तू माझी आई.
पोरगं किती चांगलं.
आज तुम्हा दोघांना माझ्या आई वडिलांचं स्थान देतोय. फक्त या ठिकाणी आता इथून पुढची जी काही कामं असतील ते तुम्ही दोघांनी करायची नाही, तुमची सगळी कामं आज इथून पुढे मी करणार.
हा किती भारी झालं.
हो,
बघ बघ, आपलं नशीब उघडलं तर आपलं आपलं बाजाराला जायचं प्रश्न मिटला.
लय भारी. काय गरज नाही आता.
हा, मुलगा जात आहे.
हा रातना दिवस आपण कष्ट करून मी दे परमेश्वरानं आपल्याला देवानं दिलं.
हा, होय होय.
हा
आता त्याला पुढल्या बाजार, उद्या बाजार जायचं आणि गाडगी आता व्हायचं ते शिल्लकाला बांधून दे.
बांधून देऊया.
हा, आणि कुठं बसायचं कुठं नाही त्याला समजावून सांग.
आता काय करूया आपण? जाऊ.
चला आता आपण आपल्या घरी जाऊया आणि पुढच्या बाजाराची तयारी करूया.
चल. होय. हा, चल चल.
शंभरचा उपयोग झाला ना, शंभरचा उपयोग झाला ना.
कारभारने कारभारने माझ्या जोडीदाराची इच्छा पुरी कर.
हा बघा, त्यांची बी इच्छा करते पुरी, तुमची बी इच्छा पूर्ण करते.
असं किती दिवस झाले?
कारण काय सांगा, आनंदीचा दिवस, मला मुलगा मिळाला.
होय म्हणूनच.
हे आता किती मोलाचं आहे.
होय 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 देवानंच आपल्याला मूल दिलं.
हा? आपल्याकडे देवानं बघितलं, मग त्यांच्यासाठी काय तर आपण आनंद केला पाहिजे का नको?
होय हा मग मग एक गाणे का आपण एक करू.
ये.
आता ढोल्या नाही तर हाय वाटतं ताना मार.
छाती भरी धार दंड पिळदार बाई ग बाई ग बाई ग असा असावा सरदार बाई ग, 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 असा असावा सरदार. वाकडी तिकडी डोईला पगडी, वाकडी तिकडी डोईला पगडी, उचलून काडी रेशमाची साडी, उचलून काडी रेशमाची साडी, कशाला वेड्याचा अवतार, अवतार, कशाला वेड्याचा अवतार, अवतार, छाती भरी धार दंड पिळदार बाई ग, असा असावा सरदार बाई ग, असा असावा सरदार बाई ग, असा असावा सरदार.
तुम्हाला काय होतं आधी मध्ये?
अगं कसला तर मरणाचीच कधी त्या जीव जाईल की माझा.
नाचच आहे माझं तसं. बरं चला लवकर चला जायचं पाहिजे.
बस चल मुल मुलाला बाजारला पाठव चल.
काय करायचं बाई, पप्पाशनी तर सांगितलं आहे मी बाजारात आहे. आज दस म्हणजे अं, संक्रांत जवळ आले ना, आपण काहीतरी खरेदी करायला जावं म्हणजे झालं बाजारात, म्हणजे मडकी आणायला, संक्रांती आणायला जायला पाहिजे.
आई वडिलांची सेवा करणं हे मुलाचं कर्तव्य असतं. आज त्याने आपल्याला पुनरपी जन्म दिला आहे, त्यामुळं आपल्याला जात भेद न मानता आज त्यांच्या जवळ आपण अन्न खातोय म्हणल्यानंतर त्यांची कामं आपल्यालाच केली पाहिजेत. आज संक्रांतीचा सण तोंडावरती आलाय, त्यामुळे ही गाडगी बाजारात घेऊन आलोय आणि त्याचे काय मिळतील ते पैसे आपण आई वडिलांना नेऊन दिले पाहिजे. चला.
अरे बाय चांगलं प्रकारे काय आले बरं का.
पप्पा तुम्ही आला मागून?
बाजार बाजारात बंदोबस्त आलोय आम्ही.
कसं आहे, आम्हाला सुद्धा इथं आल्याच्या नंतर आम्हाला सारा वसूल करावा लागतो, तेव्हा पैसे काय लागतील ते घे, जे पाहिजे ते घे.
आ हो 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 हा
या बाजारात तुला एक रुपया कोणी मागणार नाही. हा जा.
बरोबर हा.
तिकडे वर राहिले.
ए बा बाजारचा कर गोळा करूया आपण.
काय होय करूया की.
अरे इदवा बायकाची बाशिंग पाहिली, हे बाजार वेगळाच दिसतोय काय जायला.
विधवा बायकाची बाशिंग घेऊन कशाला बांधायची? विधवा बायकाची बाशिंग कशाला बांधायची नाही? हे तुला तुला आवडत्या की रे? आणल्या का?
अरे ए, इकडे या.
ए
अरे याला बघितलं का?
काय कुणाला
याला बघितलं का? हा कोण आहे?
आल्या का आल्या का आल्या का आल्या का ह्यो?
आपण त्याला पाय बांधून टाकलेला, अरे अरे राक्षस मारलेला.
हा अरे त्याला फक्त पायच बांधून टाकला होता आपण.
हे त्याला सगळं सांगूया का
आयला
इथं काय?
आम्ही?
शिव जर नगरीत आला आणि ह्यानं जर असं आपलं सांगितलं बिंगटलं तर अवघड होईल.
त्याला उठवा, त्याची मडकी फोडा, त्याला बाजारात बसू देऊ नका, हाकलून द्या त्याला.
हा आणि त्याला हाकलून देऊया.
चला लवकर. ए
परमेश्वरा, आई वडिलांना सांभाळण्याचा शब्द दिला होता, त्या आई वडिलांना कशाचे पैसे देऊन देऊ?
अहो ऐका ना, रडू नका, रडू नका तुम्ही.
देवा,
तुमचं लय नुकसान झालं का?
होय हो, आज पहिल्यांदाच बाजारात आलो होतो आणि पाकच माझी गाडगी फोडली हो.
नका काळजी करू. म्हणजे म्हणजे नुकसान किती झाले मला सांगा तुम्ही.
काय माहित, तरी बी एक वीस पंचवीस तीस रुपये तरी नुकसान झालं.
असू द्या, काळजी करू नका. हे घ्या, ही वीस हजार रुपये घेऊन जा.
काय अहो, पण एवढं पैसे?
हा, नका काळजी करू. आणि माझी एक गोष्ट ऐकून घ्या.
बोला.
मी तुम्हाला पत्ता देते, त्या पत्त्यावर तुम्ही तिथे या म्हणजे झालं. हा, येते मी.
होय, आयला परमेश्वराची साथ असते, ते जिथं खरं उगवत तिथंच. आज वीस पंचवीस रुपयाची फक्त नुकसानगी झाली, पण आज वीस हजार मिळाले. चला आई वडिलाला कपडे घेऊया आणि काहीतरी गोडधोड घेऊन जाऊया. चला थांब.
आयला पोरग बाजारला गेले, कवा येते कोणा ठाव. काय काय बाजारला सांगितलं जाणायला?
अहो, सांगितलं तर त्याला मी आणायला.
हा, मी बी पाच किलो तंबाखू आणायला सांगितलं.
पाच किलो तर मग मरताय का काय?
आता रोज कुणाला मागत बसू मग?
हा
अगं आपलं आता पोरग कमवतो झालंय. अरे पोरगा पोरगा
वय की. काय झालं बाळा, किती उशीर झाला गेलाय?
हे बाजार चांगला आहे बरं का आपल्या भागात, एक नंबर बाजार झाला.
हा म्हणजे काय झालं?
आय ती गाडगी किती रुपयाची होती का?
हा गाडगी किती रुपयाची होती म्हणजे?
गाडगी जवळजवळ पाच पाच सहा हजाराची गाडगी होती. काय झालं पाच? हा
लय नुकसानगी झालं बरं, असू द्या.
काय या
हे मी आणला पैसा आणले द्या गाडग्याचं.
हा
हे वीस हजार रुपये आहेत.
वीस हजार.
अगं बाई, बघा, सहा हजार कुठे आणि वीस हजार कुठे?
ए तुझ्या आईची अवलाद, कोणाचं घर जाळलं वाटतं त्यानं, चोरी बिरी केली काय?
म्हणजे ए
त्याला सगळे विचार, काय भानगड आहे त्याला विचार.
नेमकं एवढं जे आणलंयस ते नेमकं काय केलं?
आई
इतक्या दिवस आम्ही मिळवतोय तर एवढं कधी पैसे झाले नाही.
हा मग
बरोबर आहे आई.
मग
आई माझ्यावरती विश्वास ठेव, मी कुठं चोरी करणार नाही, कुणाची लाडी लबडी करणार नाही, प्रामाणिकपणे काम करतो या भूतलावरती, म्हणून आतापर्यंत मला त्या परमेश्वराची साथ आहे. हे वीस हजार पाहून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल.
मग
अरे बाप,
तुमची पाच सहा हजार रुपयाची असणारी ती गाडगी होती, पण आज वीस हजार झाले.
हा
याच्या पाठीमागे एक कहाणी आहे.
काय काय
त्या बाजारात गेलो, बाजारात कशाची दंगल निर्माण झाली, सगळ्या बाजारात धिंगाणा.
हा
माझी गाडगी कुणी फोडली कुणा ठाव.
ठीक आहे ना? बर हा
मी रडत बसलो. मी रडत असताना एक कोण लई दिखणी पोरगी होती,
झालं घर चाललं आपलं. चला
लई दिखणी म्हणजे आय तो बघितलंस का नाही ईडी होशील.
नाही पेटलं बाबा सगळं. हा कशाला येणार तू?
अशी पोरगी माझ्या जवळ आली आणि I A I
अगं बाई, अरे पोरगी नव्ह तुझी आई आहे.
अये आय, मला काय म्हणली माहित आहे?
काय
बाय पोरग बी कडू दिसतंय आईला चल मारायला लागलं.
काय काय म्हणली?
आय मला ती म्हणली रडू नका, तुम तुमचं किती नुकसान झाले का नाही मी सगळं देते.
हा काय म्हणली? रडू ना. बर. अरे अहो.
आय
आता आपलं घर राहत नाही.
तिनं मला वीस हजार रुपये दिलं आणि मला आपल्या घरचा पत्ता सुद्धा विचारलाय की माझ्याबद्दल तुला काहीतरी विचारा येणार आहे.
हा हा कारभारी चल बघून टाका घरात चला.
आता घरी राहायला नको. अरे काय केलं बाबा, आमचं घर झालं.
ए बा ए बा
अरे बा उड उड.
नाही, हे आपल्या घरला येणार आहे, माझी चौकशी करा.
ए, आमच्या पोरीला जन्म
हे
ए, अरे पोरा, अरे नेमकं काय करायचं?
अरे
काय झालं याला कुणास ठाऊक?
बाबा उडायला लागले.
ए? अरे त्या पोरगीनं असं काय तुला खुळे लावलं म्हणून येडा झालाय एवढा?
आई जरी ती आपल्या घरी आली तर तिचा पाहुणचार आपल्याकडून झाला पाहिजे, कारण ती मला वाटतं चांगल्या घराण्यातली मुलगी असली पाहिजे.
ए बाबा, मला ज- कार कारभारी हे चांगल्या घराण्यातलं म्हणतोय खरं, नेमकं कसली आहे काय कुठली आहे काय माहितीये का आपल्याला?
ए जाऊन गेले. ए येडे आपल्याला फासावतं नव्हतं ते.
अरे फासव झालं ते झालं.
अगं आई तुला माहित नाही, या राष्ट्राचे जे प्रधान जे आहेत का नाही त्यांचीच मुलगी आहे.
हा उद्या. ए बाबा सांगतो तुम्ही त्या गाबड्याला घेऊ नका.
आता जमत नाही आपण.
आई आजपासून तुमची गरिबी हटली,
कशाची पिटली म्हणून आणली ना हो पिटली काय ते जायला
हा घर जायला बाबा, आता आपला जीवन ठेवत नाही.
तुम्ही काळजी करू नका, तुमचा रक्षण करता मी आहे, तुम्ही का
जाय बाबड्या,
कारभारी.
भिलाय?
तुला म्हणत होतो याला घेऊन जाऊ, तुला माया सुटली.
आता मला का माहिती हे असं होईल म्हणून.
या पोरांनी जीवन लावलं, आता काय करायचं?
आता काय करू ग बाई?
आता आपल्याला फासाला देते ते.
कारभारी, अहो तुम्हाला फासल दिलं माझं कसं व्हायचं?
काय आता काय करायचं? काय करू आता?
आता काय करू?
माझं कसं आता आपण नको नको.
आता कुठं सगळं जाऊ?
आई रडू नकोस, अगं मी आहे ना तुला, तुमच्या दोघांचा पालन पोषण करणारा मी जिवंत आहे, तुमच्या केसालाही धक्का लागून देणार नाही.
पोरगा आला कशाला?
चला तुम्ही माझ्या संगतीला.
आज तो आल्यापासून ह्यांना ध्यान काढतोय माझ्यावर.
पश्चाताप झाला, डोकं कसं चिन्न भिन्न झालं.
अहो आलं गाडी का? माझं डोसकं फुटायचं राहिलं होतं, डोसक्यात हाणलंय त्याने.
हे बा, हे बघा, तो माणूस कुठेही दिसला
अवलादीनं मला हाणले,
अरे तुझ्या आईला.
तर त्याला इथं थांबू देऊ नका.
बेकार हाणतंय लागा ती.
मग काय तर
काय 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 अवघड आहे आता. काय
पण झालं कसं बघितलंच का?
आता झालं कसं?
रुतला बाई काटा त्या आडवाटा होता जोडीला, म्हणून मी आली गोडीला, आली गोडीला, आली गोडीला,
या म्हणून मी होता जोडीला, म्हणून मी जोडीला, कुंभाराच्या कार्ट्यान ताईचा काटा काढीला.
आली
अरे अरे हे काय आहे? इकडे हे काय हे काय
अगं बाय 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 रुतला बाई
हे काय हे म्हणजे काय?
काय तुम्हाला काय
रुतला बाई काटा याड वाटा, तो कुंभाराचा कारटा होता जोडीला, होता जोडीला म्हणून मी आली गोडीला, होता जोडीला म्हणून मी आली गोडीला, कुंभाराच्या कार्ट्यान ताईचा काटा काढीला.
काय हे काय भानगड आहे?
काय झालं? हे इकडे आपण ऐकलेलं खरं आहे का?
हे काय भानगड आहे?
ते जे बघत आहे ते खरं आहे का?
काय काय
आपल्याला विचारताय ते.
काय खरं आहे?
हा
कुंभाराच्या कार्ट्यानं ताईचा काटा काढला म्हणजे रे.
तसं झालंय आज झालंय ते आम्ही बघितले.
ए हरामखोरानो, काय रे?
हा
लाचक्यानं बारकन काढलाय
हे? इकडे काम सांगतो ते करा.
काढलाय, पक्का केलाय. काय करायचंय?
कुणाचं?
अरे काय सांगते ती, काय म्हणताय
ऐक,
हा
सांग.
आज
हा
मी आतमध्ये विश्रांती घेतोय.
बर,
सूर्य उगवताच येशीतून कोण आत येईल, कुणीही येऊ दे, आंधळा पांगळा लंगडा भैरा मुक्का कसलाही असू दे, अपंग येऊ दे.
हा बर बर बर, आपण घेऊ दे, चालतंय. हा
आंधळा पांगळा म्हणल्यानंतर अपंग त्याला काय काय त्यातच आलं ना.
ते झालं आंधळ पागल म्हणल्यावर आवल्या भीती झाली का पगल?
एकच होते काय?
हा आत आला सरळ आणायचा आणि गादीवर बसवायचा.
बरं बरं बरं. हां, कुणा कुणाला बी आम्हाला काय छेव कुत्र्या.
अरे तुला काय करायचं? This is my order, this is my order.
चालतंय चालतंय.
Control
हा हा तुमची ऑर्डर आहे काय?
हा
चालतंय, जाऊ
जाऊ जाऊ जाऊ जातो
काय
तुम्ही जाऊ जावा की
जातो आम्ही. तीन एशी बंद करतो, चौथ्या एशीला पहारा ठेवतो आमचा. कोण दिवस वगा येईल त्याला
कोण त्या
कोणीही येऊ दे,
घेऊन येतो. हा त्याला घेऊन येतो आम्ही. जाऊ का?
जाऊ का मी?
जाऊ जाऊ
जावा जावा इकडे
जाऊ, सामान भरा जाऊ.
लांब जायचं आहे ताईच्या अवलाद तुझ्या.
चले तीन एशी बंद कर, एशी तीन बंद कर, चौथ्या एशीला आपण थांबूया.
एक काम करूया, तीन हा तीन इशी बंद करूया आणि चौथ्या इशी थांबूया.
चल
परमेश्वरा, मोहनची मोहनचा शोध करून करून कंटाळलो. कुठेही त्याची चौकशी करून सापडला नाही. आता रात्र झाली. हे समोर राष्ट्र दिसतंय. या राष्ट्रामध्ये जावं, कुणाकडे तरी अर्धी चतकोर भाकरी मागावी, प्रथम पोटाची फी भूक भागवावी, नंतर आपण पुढे निघून जावं. म्हणजे जाऊया.
ए कोण आलाय? पकड पकड त्याला, पकड पकड त्याला. हे इकडे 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 चल जरा बरं.
आपण मी काय केलंय? मी काय केलंय हो?
मारू नको, ए, मारू नको, ए. अरे हाणू नको यार, ते गाडीवर गाडीवर बसवायचा, मारू नको.
आवला दे आपल्याला जन्मल्यापासून कोण बिहलं नाही, ह्याला तर बिहा जाऊया की.
काय काय आला का गरीबालाच मारायला लागला की
गरीबाला मारल्याशिवाय गावात वजन बसेल का?
चांगलं करायला लागलाय.
येडा चल ए, पडो.
चल.
अहो, पण मला गरीबाला का मारायला लागलाय तुम्ही?
ये गावला, ये गावला.
पण मी काय केलं नाही हो? मला मला मारू नका.
ए ए हे हराम खरानो, अरे मारताय काय? इकडे
आपण मला का मारायला लागलाय?
काय झालं? मी मारू नका म्हणतोय, ते ते माझ्या देखत मारतोय.
घ्या बसा, तुम्हाला माहित नाही ह्याच्या अगोदर आम्ही कोणाला मारलंय का?
काय रे? नाही
तुम्हाला तर हात उचललाय का?
नाही, धर ना मार.
कुणाला हात उचललाय का?
बर,
गरीब आहे, हाणू दे की आजचा दिवस, काय बिघडतंय? पुन्हा ह्योच आम्हाला हाणणार आहे, पुन्हा ह्योच हाणणार आहे, आम्हाला माहित आहे की.
पुन्हा पुन्हा सैल सोडल्यावर असं आहे ना?
हा?
ठीक आहे ठीक आहे, बाजूला सर.
हा?
का काय ह्यो नसल्यावर ऐन टायमाला बा बा बाला मारायचं. जाऊ.
ए मारेकरी, या या.
नमस्कार.
तुम्ही कोण आहे, कुठला आहे हे आम्हाला विचारायची गरज नाही,
बर,
नाही नाही नाही
बरोबर ना? जावा रे, आता दौंडी देऊ नका, डायरेक्ट गाडीवरती गाडीवरती बसवा, गाडीवरती बसवा.
गादीवर आईला देव आला द्यायला आणि बुळ गेलं उसा तुला दम नाही.
पण मला इथं का बसवतंय का?
तुला का देव खाऊ दे ना, ए, लावड्या. बस. बाबा, याला सांगा की सांगा गेला काय तर. बसवलंय. अरे बसवलंय, बस की बाबा, बस.
म्हणजे मला याचा अर्थ समजला नाही.
आता या राष्ट्राचे राजे तुम्ही.
काय, या राष्ट्राचा राजा मी आणि हे दोघं कोण आहेत?
हो हो, ह्या तुमच्या हाताखाली हे काम करतील.
माझा राजीनामा लिहून घ्या.
आमचा राजीनामा, आम्ही कामावर राहत नाही. आता याला शिव्या दिल्या त्या व्हायचा झोडपणार आहे कामाला.
हा राजदंड तुमच्या हातात.
आणि आपण कोणत्या पदावरती आहात?
मी सेनापती आहे, तुम्ही जे सांगशील ते काम करायला मी तयार आहे.
अरे वा, म्हणजे तुम्ही सेनापती.
तुम्ही सेनापती, मी सर सेनापती म्हणून सांगायचं, नाहीतर मला हाणणार
बुक्कीत नाकच फोडीन.
काय हरकत नाही.
जिथं आपली पोस्ट आहे माणसानं तिथंच राहावं, बरोबर ना?
हे तुम्हाला घालाय काय?
सध्या बसवलेला आहे ना.
तेव्हा म्हणजे आजपासून या राष्ट्राचे राजा तुम्ही सरसेनापती.
हो, हे सगळं जे राष्ट्र राज्य आहे हे सगळं तुमच्या ताब्यात. काय करायचं काय नाही हे तुम्ही बघायचं आहे.
काय हरकत नाही, परंतु आजच्या आनंदाच्या भरामध्ये आमची एक इच्छा आहे,
काय?
आपल्या पुऱ्या राष्ट्राला पंच पक्वानाचं भोजन घालायचं.
जेवण आलं का? खर्चाचं
अरे आले आले लगेच खर्च लावला.
काय अजून पीठ दळून आणलं नाही आम्ही, काय नाही.
अरे पीठ दळायचं राहू दे रे.
आले आले खर्च काढला
ह्याला खर्च काढला, ह्याला अकलीचा भाग आहे का? काय आम्ही थांब, ह्याला पैसे खर्चायला लागलाय. काल आल्यापासून नागवाडीत आम्हाला द्यायचे ती, तू आमच्यात आली.
कशाचा खर्च काढतोय?
आता कशाचा खर्च काढलाय?
या राष्ट्राचा राजा मी आहे.
दरबारमध्ये त्यांना पैसे कमी आहेत बरं.
अरे हे न बाबा तर आणलाय का संग?
काय करायचं तुला? काय करायचं? त्यांच्या नशिबाने त्यांना मिळालंय, तुला काय घेणं देणं आहे? बोकड सोडून म्हटल्यावर सोडायचं, उडतंय कोणाला बघायचं नाही, पेंड फोडायचं आणि गप्प उभं राहायचं.
इकडे तो काय म्हटला, त्याच्या नशिबानं त्याला मिळाले.
होय
आता आपण तिघ जण इथं किती दिवस झाले नोकरी करतोय?
बघा की आता
हे राष्ट्र मी एकटा सांभाळत होतो, तरी सुद्धा ही गादी मला मिळाली का रे?
होय, नाही
त्याच्या नशिबात होतं ते मिळालं.
होय, आता बोंबलायचं राहू द्या, त्याला मग पैसे खर्च करून आण म्हणा.
आपण बोंबलूया ना त्याच्याभोवती. जावा गावात जाऊ द्या, सर्वांनी जेवण करते, जेवण करायला या म्हणावं.
ए चल जाऊन देतो.
ठीक आहे, जाऊन देतो.
जेवण करताना सगळे नियम म्हणा.
ऐका ऐका, नवीन गादी अभिषेक झालेला आहे.
हा,
सर्व लहान थोर मंडळी दरबारात जेवणासाठी हजर आहो.
थोड्याफार येताना भाकरी घेऊन ये.